आज चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालय येथे शिवसेनेच्या वतीने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे अवैध रेती उत्खनन सुरू आहे आणि त्यांना ज्या पद्धतीने अभय दिले जात आहे, अवैध रेती तस्करी कुठेतरी थांबली पाहिजे आणि घरकुल धारकांना न मिळता ही ज्या पद्धतीने काळा बाजार चालू आहे त्यामध्ये पोलीस यामध्ये सहकार्य करत आहेत. म्हणून आमचं आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं की रेती माफियावर आपण आळा घालावा, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने आंदोलन करावे लागेल व याची सर्वस्वी जबाबदारी ही जिल्हा प्रशासनाची राहील. आम्ही सदर मागणी जिल्हाधिकारी गौडा यांना सांगितली. त्यांनी या तक्रारीवर तात्काळ दखल घेऊन संबंधित विभागाला सूचना देऊन रेती माफियावर आळा घालण्यात येईल असे आम्हाला आश्वासन दिले. जय महाराष्ट्र.